आत्ता वाजलेत 7:30. तर चला बघू मम्मीचा आज काय काय स्वयंपाक झालाय ते. मम्मी, काय काय स्वयंपाक झालाय?
भजे झालेत, कुरड्या तळल्यात, पीठ मळून ठेवलंय. पुऱ्याचं हे चपात्याचं.
पुऱ्या करायच्यात?
पोळ्या का पोळ्या. आणि ते पुरण वाटून ठेवले, एवढंच राहिले आता वाटायचं. झालं 4:30 वाजल्यापासून. ते किती वेळ लागला डाळीलाच.
शिजली नाही का लवकर? वा.
शिजली डाळ लवकर.
भज्जे छान दिसायला बाजारात सारखे.
हो हो, खावा. तळत तळत वाटून घेतलंय पुरण, चांगलं भिजलं तर. तेल माझं थंड झालं. भजी कशा पण तळावं लागेल. भजी दिसायला सोपे असतात, पण ह्याच्यात काही ना काय काही ना काही दरवेळेस बिघडते. अरे या वर्षी झालं बाई चांगलंच बता, बाकीचं काय माहिती स्वयंपाक. भजी तर चांगलं होतं.
भजे गरम गरम चांगले लागतात.
गरम गरम कवा करावं, आपल्या घरच्या घरी एक ठीक आहे. तर आज सुवासनीचा कार्यक्रम होता, म्हणजे सुवासनी जेवू घालायच्या होत्या, म्हणून आज मी लवकर उठले होते. आणि उठल्यापासून व्हिडिओची काही सुरुवातच केली नाही मी, कारण मी व्हिडिओ जर करत बसले असते ना तर बाकीचे कामं सगळे माझे तसेच राहिले असते. आणि व्हिडिओ करून जर काम करायचं म्हणलं ना तर जिथं 10 मिनटं लागायचे तिथं कंप्लीट 20-25 मिनटं तर आरामशीर जातात. कारण इथं मोबाईल ठेवला तर कसं दिसेल, तिथं मोबाईल ठेवला तर कसं दिसेल, व्हिडिओ कुठून घेतला तर चांगला दिसेल, ह्याच्यामध्येच टाईम जास्त जातो. त्याच्यामुळे मी विचार केला की मला आज व्हिडिओ नाही करायचा. जेव्हा शिवानी उठल तर तेव्हा जेवढा होईल तेवढा होईल व्हिडिओ, अशा हिशोबानं ना मी आज व्हिडिओ काहीच केला नव्हता. तर शिवानी 7:30 वाजता उठली आणि उठल्यावर मग तिने व्हिडिओची सुरुवात केली. तर तिनं 7:30 वाजता उठेपर्यंत माझं किती काम झालं होतं तुम्ही पाहिलंच. जेव्हा एकटी असते ना तर तेव्हा पटापट पटापट कामं उरकतात, पण हाताखाली कोण माणूस असलं ना तर आपण त्याच्यावर अवलंबून राहतो की हा आहे बाबा हाताखाली, मी हे काम केलं तर तो हे काम करेल. मान्य आहे काम लवकर होतं एखादा माणूस हाताखाली असल्याच्यानंतर, पण आपण लूज पडतो, म्हणजे ढिल्लं पडतो आपण माणूस हाताखाली असल्याच्यानंतर. माणूस हाताखाली नसल्यानंतर आपण सगळे कामं पटापट होतात.
मी ठरवलं होतं की पोरी उठायच्या अगोदर जेवढं काम होईल एकटीच्यानं तर तेवढं काम करायचं. त्या उठल्याच्या नंतर तर करणारच आहेत, त्यांना कोणतेच कामं सांगायची गरज लागत नाही, त्या मनानंच करतात. तर उठल्याच्या नंतर त्यांनी आंघोळ्या वगैरे केल्या, देवपूजा केली, नंतर बायकांना जाऊन कुंकू लावून आले, परड्यांना कुंकू लावून आले. एवढं सगळं काम त्यांनी केलं सगळं. तर तेवढी पण मदत झाली ना त्यांची मला, नाहीतर मीच सगळे कामं करायचे म्हणलं असतं तर मला घरातलं काम सोडून मग जावं लागलं असतं बाहेर बायकांना सांगायला. तर त्याच्यामुळे मग माझं तेवढं एक काम सोपं झालं, कारण मला माहिती होतं त्या उठल्यानंतर त्यांच्या मागं काम लागणारच आहे, म्हणून मी लवकर हाक काही मारली नाही. पण त्या उठल्या मनानं 7:30 वाजता पाणी आल्याच्यानंतर मग पाणी वगैरे थोडंफार भरलं आणि बाकीचे जे बी काही कामं होते तर ते एकीनं एकीने एक आणि एकीने एकाच दोघीने वाटून वाटून कामं घेतले. आणि मी आता घरातले सगळे कामं उरकून घेतले होते, फक्त पोळ्या आणि आमटी बाजूला ठेवली होती मी. आणि इथं बाहेर आता वांग्याची भाजी करायला आले होते, कारण माझी मैत्रीण आहे रंजनताई, आम्ही दोघी एकाच गावाचे आहेत, म्हणजे त्या पण लातूरच्या आणि मी पण लातूरचे आहे. आमच्या दोघीचा स्वयंपाक ना सेम असतो, त्यांच्या पण भाज्या छान असतात आणि त्यांच्या पोळ्या पण खूप छान असतात. मग त्यांना पोळ्याला बोलवायचं होतं, पण त्यांना पण रानात जायचं होतं. आणि मी जर संध्याकाळी सांगितलं असतं ना तर काही करून त्यांनी थोडं का होईना मदतीला आल्या असत्या, पण माझंच अचानक ठरलं, त्याच्यामुळे मी त्यांना काही सांगितलं नाही. तरी पण त्या म्हणल्या की मला जर अगोदर सांगितलं असतं तर मी काम लवकर उरकून आले असते पोळ्या वगैरे लाटायला. पण माझं अचानक ठरल्यामुळे मी सांगितलं नाही, फक्त आमटीला फोडणी टाकून जावा एवढंच सांगितलं. मग सगळी तयारी करून ठेवली आणि आल्याच्यानंतर त्याने आमटीला फक्त फोडणी टाकली. कारण कसं असतं ना, प्रत्येकाच्या हातची चव वेगळी वेगळी असते आणि त्यांची आमटी मला आवडली होती. प्रत्येक वेळेसचीच आवडते खरं तर, भाज्या चांगल्याच असतात त्यांच्या सगळ्या. त्याच्यामुळे मग मी म्हणलं की मी सगळी तयारी करून ठेवते, तुम्ही फक्त आमटीला फोडणी टाका, कारण प्रत्येक वेळेसच आपल्या हातची खायची, मग म्हणून म्हणलं नको आज त्यांनाच बोलवून घेऊ. आणि जरा बायका पण जास्तीच्या होत्या जेवायला, मग मला नियोजन कळत नाही की किती करू, काय करू, एवढं केलं तर पुरेल का, तेवढं केलं तर पुरेल का, कारण आपण कसं जास्त का सारखं कार्यक्रम केलेले नसतात. कधीतरी करणाऱ्या माणसांना कोडं पडतं, सारखं करणाऱ्याला काहीच वाटत नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं चला दोघीच्या विचारानं केलं तर मग होईल व्यवस्थित. त्याच्यामुळे मग मी आता इथं वांग्याची भाजी करून घेते. वांगे ना कळमून छान असे काटेरी तेल तेल वांगे शिवानीला आणायला सांगितले होते. शिवानीनं तसेच वांगे आणले मी जसे तिला सांगितले होते तसे, कारण तशा वांग्याची भाजी ना खूप छान होते. तर इथं तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट रात्रीच वाटून ठेवलं होतं दोन्ही एकत्र करून. आणि ते वांगे मी अगोदर तेलात परतून घेतले आणि मग ते वांगे बाजूला काढले. आणि मग कांदा वगैरे, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, जिरे मोहरी सगळं टाकून सगळे वांगे भरून घेतले त्या दोन्ही कुटामध्ये आणि नंतर तेलामध्ये परतलं म्हणजे परतावले मी थोडंसं पाणी टाकून. पण थोडेसे कच्चे राहिले होते, म्हणजे असं कोणाला कच्चे आवडतात, कोणाला जास्त गाळ झालेले आवडतात, पण मला जास्त गाळ झालेले आवडत नाहीत वांगे, त्याच्यामुळे मी थोडेसे कच्चेच ठेवले होते.
आणि शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट असल्यामुळं ना खाली डागायला लागलं लगेचच. त्याच्यामुळे मला वाटलं वाफलेवर म्हणजे वाफलल्याच्या नंतर होऊन जाईल, त्याच्यामुळे मी खाली उतरावले. पण खालची साईड एकदम गाळ झाली आणि वरच्या साईडचे जे वांगे आहेत त्या थोडे कच्चे राहिले होते. पण कोणाला आवडले आणि कोणी म्हणजे तसं तर सगळ्यालाच आवडले, पण कच्चे राहिल्यामुळे एखाद्या वेळेस अर्धे खाल्ले अर्धे ठेवून दिले. पण वांग्याची भाजी एक नंबरच झाली होती, छान झाली ती वांग्याची भाजी. शिवानीनं तर ना 2 दिवस झालं तीच वांग्याची भाजी खाते, इतकी तिला तर भाजी आवडली होती. आणि भात आमटी खाल्ली ना तर त्याच्यावर वांगं कोण कोण तोंडी लावत होतं, वांगे भात म्हणतात त्याला, तर तशी पण टेस्ट छान लागायली होती. त्याच्यामुळे मग वांगे भात आमटी खाताना वांगं तोंडी लावलं प्रत्येकानेच आणि त्याच्यामुळे मग वांगे सगळे संपले. 4-5 वांगे राहिले होते दुसऱ्या दिवशी, तर तीच शिवानी खाते आजपर्यंतच वांग्याची जी भाजी आहे ती, कारण तिला खूप आवडली. आवडण्यासारखीच भाजी झाली होती, चांगली झाली ती भाजी. तर ह्या रंजनताईला मी आमटीला फोडणी टाकायला बोलवलं होतं, कारण बायकांची माझ्याकडं म्हणजे त्यांना माझ्याबद्दल राग येतो की अनिता कधी स्वयंपाकाला बोलवत नाही आम्हाला, अनिता कधी स्वयंपाकाला बोलवत नाही आम्हाला. तशी कधी गरजच पडली नाही, कारण मी जास्त सवासणी पण मला जेवू घालायचं म्हणलं नाही. एकतर कधी कोणत्या सवासणी मला जेवू घालण्यात येत नाही, वर्षातून येतात तर फक्त परडीच्या 5 किंवा 7 परड्या घालावा लागतो, तर तेवढा आपल्या एकटीला स्वयंपाक कवर होतो, कारण एकटं माणूस तेवढं करू शकतो. पण जेव्हा जास्तीचा स्वयंपाक करावा लागतो तर तेव्हा बोलवावंच लागतं, पण तसं जास्त कधी करण्यातच नाही येत. पण आज कसं 25 एक माणसाचा तो स्वयंपाक होता, त्याच्यामुळे मग म्हणलं चला, त्यांची पण माझ्याबद्दल म्हणजे घराणं असतं प्रत्येक वेळेस की मी कधी बोलवत नाही म्हणून, त्याच्यामुळे मग त्यांना आमटीला फोडणी टाकायला बोलवलं आणि एक जणीला पोळ्या लाटायला बोलवलं. तर ह्या ताई मला म्हणल्या होत्या की मला जर संध्याकाळी सांगितलं असतं तर मी काम लवकर उरकलं असतं माझं आणि मग पोळ्या लाटायला आले असते, कारण ह्यांच्या पोळ्या खूप छान असतात. जसं म्हणजे आम्ही दोघी एका गावचे असल्यामुळे ना आमच्या दोघीचा स्वयंपाक सेमच असतो, त्याच्यामुळे मला ह्यांचा स्वयंपाक पूर्ण आवडतो, म्हणून मला पोळ्या लाटायला खरं तर ह्यांनाच सांगायचं होतं, पण माझंच अचानक ठरलं, त्याच्यामुळे मला सकाळी सांगण्यात आलं. मग सकाळी सांगितल्यानंतर कोणाची पण कामं उरकत नाही ती, कारण नियोजन असलं तर उरकतं सगळं. मग मी सकाळी सांगितल्यामुळं अचानक मग त्यांना पण स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि रानात पण जायचं होतं, त्याच्यामुळे एक एक करोस तर टाईम लगेच सकाळचा जातो लवकर. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, मी पोळ्या लाटायला दुसऱ्याला बोलवते, तुम्ही फक्त आमटीला फोडणी टाका. तर त्यांनी तेवढं काम करून गेल्या मग रानामध्ये. तर आता इथं आमच्या परड्या भरायला चालू आहेत.
लागली मी हाय तवरक मी देत नाही.
पण आमचं रात्रीच ठरलं नियोजन गुरु.
तिकडं तोंड.
आता आम्ही तिथलं चौ मग तिथं आम्हाला करून येत नव्हती ना.
माझं तोंड पुढं झालं.
राहू दे. तुम्हाला सारं माहिती.
करूनच पुन्हा सारवायची कवा बी. ते कडुळाचं पाणी तिचं लवकर काढायचं नाही.
केस ठेवून तसंच. झालं की आता. हा, हे राहिलं.
सगळं येत असताना बघा काकी.
होय होय होय.
नीट ठेव ना मम्मी.
तुला पैसे आणलेस का?
आणले, दोन दोनशे ठोकून आणले.
बघ येडा बाई, माय बहिणी सगळं करायला गय बाई जिथल्या तिथं. लेकरू माझं सगळं सुखाचं राहू दे, चांगलं होऊ दे. बका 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 पैसे पाणी येऊ दे गं येडाबाई माय बहिणी.
हो.
पैसाच येऊ दे आमच्या घरामध्ये, दुसरं काय नाही. ठेवू ना पान सुपारी? हो, ठेवू.
जयाचा बाया बी लवकर सुटू दे येडाबाई बहिणी. बघ एक तुला आज निवद बोन पुरणपोळीचं हाय गय बाई.
काय तर बाई तिच्या.
जेच असतंय पीठ, आता तांदूळ नसते तर.
नाही, कोटंब्यात म्हणते बरं, तिला वाटलं कोटंबा ठेवलाय काय, ही कोटंब्याच्या नावानं ताट ठेवलंय वाटलं हो तिला.
हा ते. ते खंडोबाचा कोटंबा काकी. नाही नाही, ही पडीच आहे.
परडीच आहे होय.
खंडोबापाशी ठेवते की आता निवत तिथं तिथं ठेवते तांदूळ हे ते वाटे घेऊ.
हा, खंडोबाच्या तर तांदूळ.
झालं का आता?
आता काय करा आणि करायचं.
उदबत्ती ही घेतली का दूध?
हाय हाय हाय.
हाय, सगळं आहे.
ते जीव घातल्यासारखं होत.
हा, तसं केलं.
दोन दोन तुकडे थोड्याचे का?
दोन दोन, हा.
लय करते बाई देव नारायणा बाप्पा तिला चांगल्या घरी पुरी जावे. कवा उठली आज तर 3:30ला. एकटीनं हँडल केलंय सगळं इथून तिथून स्वयंपाक.
आहेत की मदतीला
3:30ला नाही बाई, साडे उशीर झालता उठायला.
तरी झालं की गाणं दिवस जाते.
तर काकू म्हणल्या तीन आड्यात बड्यात
मग काय.
आता पाणी फिरवायचं, पुन्हा उदबत्ती फिरवायची, पुन्हा आरती फिरवायची, पुन्हा उदकार गायचं. आरती फिरवतानाच उदकार गायचं. निवद सहा झाले का ग? त्याच्यात एक राहिलं.
ती अजून एक परत यायची ना,
अजून एक यायची की.
अजून दोन आहेत मग पलट्या दोन आहेत.
यायची परत.
बरं राहते बाबा.
माळ्याची एक अन त्या
हा
बरोबर राहू दे रे.
पद्मेन काकूच्यातली एक.
हा, फिरवा आरतीनं म्हणजे उदकार बाद झाला आता.
माहिती नाही ना.
त्या सहा पारड्या सात लोक ती खंडेरायाला.
कोटंब राजा.
आई राजा उद उद
उद उद
आई राजा उद उद, आई राजा उद उद, सदा
उद नंदीचा उद उद येळकोट येळकोट घे.
नंदीचा उद उद एक कोट घे.
लक्ष्मीआईचं.
भावानं मोप केलं बाई या बाईनं.
हा कोण ते तूप पण तेल एक करून नाही त्याला लावित नाहीत, हे जमत.
त्याला काय होते दिव्याला लावलं. हा,
उशीर झाला तर जेवणच घ्या.
अजून इजवायला हा मान त्याचा करायचा.
बस. हा, मग काय तर.
आई राधा उदे उदे, आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी
राजा उद उदे राजा उदे उदे नंदीचा उदे उदे
भवानी माता की जय.
माता की जय.
खंडोबाचा कोट कोट घे, खंडोबाचा कोट कोट घे.
चुक येळकोट येळकोट. इसले चुके भुले सब जनाव. आता त्याला पाणी टाक.
तर बघा, परड्या वगैरे भरून झाल्या सगळ्या आणि लगेचच बायकांना फोन करू करू बोलवून घेतलं. सकाळी अगोदर कुंकू लावायला गेली होती शिवानी आणि नंतर दुपारचं जेव्हा आमचं सगळं उरकलं तर तेव्हा सगळ्या बायकांना जेवायला बोलवलं. अशा सगळ्या बायका दुपारचं जेवण केल्यानंतर भारी वाटतं, स्वयंपाक केल्याचं सार्थक झालं असं वाटतं. नाहीतर ना खेडेगावात कसं असतं की प्रत्येक बायका म्हणतात की आम्ही संध्याकाळी येतो, संध्याकाळी येतो. स्वयंपाक आपला पूर्ण होतो दुपारचा आणि संध्याकाळी जर बायका जेवायला आल्या ना मग त्यांना मग सकाळचा स्वयंपाक संध्याकाळपर्यंत शिळा होतो, मग तो नको वाटतो वाढायला. पण खेडेगावामध्ये तशीच पद्धत आहे, बायका सगळ्या रानात जातात, त्याच्यामुळे मग दुपारचं कोणाला येणं होत नाही. पण आमच्यात जेवढ्या पण बायका सांगितलं तेवढ्या जास्त करून तर घरीच म्हणजे घरच्याच बायका होत्या सगळ्या, त्याच्यामुळे बऱ्याच 9-10 जणी तरी घरी दुपारचं जेवायला आल्या. मग त्याच्यामुळे मग जरा मन समाधान झालं.
कुकू.
दुपारचं सगळ्या बायका जेवायला आल्या ना तर छान वाटतं, गरम गरम जेवायला वाढायला वगैरे, त्यांचं पण पोट भरतं आणि ज्यांचा जेवणाचा टाईम असतो त्याच्यामुळे मग त्यांचं पण समाधानाने पोट भरतं.
हो, इथून घेतो की येतात घ्यायला. बाय.
म्हणून माझी इच्छा होती की सगळ्या बायकांनी दुपारी जेवावं, तर तसंच झालं. सगळ्या बायका दुपारच्या जेवण करून गेल्या आणि बाकीच्या 2-4 राहिल्या होत्या संध्याकाळचं, पण 2-4च होत्या. मग संध्याकाळी त्यांच्यासाठी मी अजून डबल पोळ्या केल्या दुसऱ्या, कारण सकाळचंच पीठ वगैरे ठेवलं होतं. तर मग संध्याकाळी आता गाणे वगैरे ठेवायचे होते. गाणे ठेवायचं असं काही नक्की नव्हतं, पण कसं असतं ना, देवाला जेवढं आपल्याकडून घ्यायचं तर तेवढं देव घेतल्याशिवाय राहत नाही. आपण किती जरी नाही म्हणलं ना तरी देव आपल्याकडून घेतोच तसं. तर असं गाण्याचं वगैरे आमचं काही नक्की नव्हतं, पण देवाची इच्छा होती, त्याच्यामुळे मग देवानं आमच्याकडून करवून घेतलं म्हणावं लागेल तसं. तर सगळ्यांचे जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर मग इथं गाण्याला आता येणार होते आराधी लोक सगळे, त्याच्यामुळे मग इथं सगळं हातरून वगैरे ठेवलं होतं. तर आता इथं आराध्याचे गाणं वगैरे चालू आहेत. मनात असं काही नव्हतं आमच्या आराध्याचे गाणे वगैरे ठेवायचं, पण तर एक दादा म्हणले की तुम्ही एवढं करायला लागलं, वर्ष झालं तुमची परडी घरात होती, मग तिचे कानं नाही का उघडायचे, नुसत्या सुवासनी घातल्या म्हणजे झालं का? त्याच्यामुळे मग अजून काकूच्या मनात बसलं आणि मग लगेच संध्याकाळी आराध्याचे गाणे ठेवले. कारण आपण आज जे काही म्हणजे सुवासनी घातल्या, परड्या भरल्या, तर ते ना आराध्याचे गाणे 5 तरी म्हणल्याशिवाय ती पूर्ण होत नाही. आपला देवधर्म जो बी काही केलेला असतो तो, तर तिला मानच असतो, 5 तरी गाण्याचा मान असतो. त्याच्यामुळे मग आम्ही गाणे
नमन उगवला भंडाऱ्याचा गणेश झाला, नमन उगवला भंडाऱ्याचा गणेश झाला.
तर इथे थोडासाच आवाज घेतला मी, जास्त काही घेतला नाही, काय व्हिडिओ खूप मोठा व्हायला होता, त्याच्यामुळे मग मी डिलीट केला, कारण व्हिडिओ बराच मोठा घेतला होता, पण व्हिडिओ 20 मिनिटाच्या पुढे व्हायला लागला होता आणि व्हिडिओ जास्त पण मोठा घेतला ना तर बघायला इंटरेस्ट येत नाही त्याच्यामुळे. तर चला, आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की. बाय. श्री स्वामी समर्थ.
झालं भागलं. उरका रे, उरका.
सगळ्याच्या नावाने 50 50.
उगाच टाइमपास.